तुमचं नाव चर्चेत आहे उपमुख्यमंत्री पदासाठी,
अरे काय पण तुम्हीच चर्चा करता या सगळ्या गोष्टी. मी सांगितलेलं आहे कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार आणि मला वाटतं चर्चा असतात, चर्चेंवरती जास्त उत्तर देत बसायचं नाही.
पण एकंदर चर्चेमध्ये नाव येत असेल तर काही चांगलीच गोष्ट आहे ना.
नाही नाही, मला वाटतं त्या सगळ्या गोष्टीचा विचारच कधी आपण केला नाही.
जर
आज एक कार्यकर्ता म्हणून आम्ही लोक काम करतोय साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पुढेही जे आहे पक्षासाठी काम करत राहणार आहे.
बरं, आपला पक्ष नेमका गृहमंत्री पदासाठी आणि विधान परिषद सभापतीसाठी अडकून आहे, ऊर्जा खातं पाहिजे असं चर्चा आहे, ही सगळी चर्चा चालू आहे.
हे कोण म्हणाल तुम्हाला? चर्चा तुम्हीच करता ना, चर्चा तुम्हीच करता. मोठे लोक चर्चा करतील तेव्हा आपल्याला कळेल की काय आहे ते.
बरं,
मला वाटतं आता तुम्ही थांबलं पाहिजे काही दिवस जे आहे तर तुम्हाला सगळ्या गोष्टी घडामोडी ज्या आहेत त्या कळतील.
अगदी अगदी. डॉक्टर साहेब, मुख्यमंत्री पदाचा जो तिढा कायम आहे त्याच्या बाबतीत कुठला निर्णय झाला काय, काय चर्चा झाली आहे? कारण का दर्यागावात आपले वडील आणि मुख्यमंत्री इथंच होते.
बघा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अगोदरच मला वाटतं त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये 5 दिवसा अगोदर सांगितलेलं आहे वरिष्ठांना की कोणालाही जरी केलं त्यांना समर्थन जे आहे पूर्णपणे शिवसेनेचं राहणार आहे.
बरोबर. पण विरोधक असं म्हणतात की महायुती फुटते, महायुती भक्कम राहिली नाहीये.
आता राहिलेले आहेत का विरोधक? बोटांवरती मोजणारे विरोधक जे आहेत ते राहिलेले, तर त्यांना चर्चा करू द्या. 2.5 वर्ष पण चर्चा आणि टीकाच करत होते, म्हणून लोकांनी जे आहे घरी बसवलं.
बरं, विरोधी पक्ष पण राहिला नाहीये, विरोधी पक्ष नेता राहिला नाहीये.
या विरोधी पक्ष नेता जो आहे आता बघूया काय टेक्निकल गोष्टी. मला वाटतं विरोधकांनी आत्ता तरी त्यांचे डोळे उघडले पाहिजे की आपल्याला लोकांनी काय केलेलं आहे ते मॅन्डेट जे आहे पूर्णपणे महायुतीला दिलेलं आहे.
बरं, मॅन्डेट दिलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारे सरकारने काम केलं गेल्या 2.5 वर्षांमध्ये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना, युवा कार्य प्रशिक्षण, शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंतचं पूर्णपणे वीज बिलमध्ये सवलत, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, कोतवाल, पोलीस, सगळ्यांबद्दलचा विचार जो आहे सरकारने केला.
बरोबर बरोबर
म्हणूनच एवढं मोठं मॅन्डेट, एकही घटक असा राहिला नाही की त्याच्याबद्दलचा विचार गेल्या 2.5 वर्षामध्ये सरकारने केला नाही, माननीय मुख्यमंत्री मोदींनी केला नाही.
बरोबर.
म्हणून एवढं मोठं मॅन्डेट जे आहे हे सरकारला, महायुतीला जे आहे हे लोकांनी दिलं. आणि ना भूतो ना भविष्य इतकं लँडस्लाईड, थम्पिंग मेजॉरिटी, म्हणजे विचार करू शकत नाही एवढं मोठं यश हे महायुतीला मिळालं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर मला वाटतं आत्ता तरी विरोधकांनी आपले डोळे उघडले पाहिजे की आपण काय करत होतो 2.25 वर्षांमध्ये आणि आपण काय केलं 2.5 वर्षांमध्ये, जेणेकरून असा मॅन्डेट जो आहे लोकांचा आला.
मॅन्डेट मिळालेलं
तर आपण जे आहे त्याच्यावरती आता विचार करण्यासाठी गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
इंट्रोस्पेक्शन करा, काय बाबा कुठे चुकलात तुम्ही, काय 2.5 वर्षांमध्ये तुम्ही केलं आणि आम्ही 2.25 वर्षांमध्ये काय केलं, तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मिळतील. आता जरी टीका करत राहिले तरी आता टीका तर आता दुसरा काय उद्योग राहणार आहे का विरोधकांना?
राहणार नाही.
विरोधकांना आता फक्त जो आहे हा उद्योग फक्त आणि फक्त टीका करण्याचाच राहिलेला आहे. त्यांनी ते खुशाल करावं. आम्ही जे आता सरकार मोठं मॅन्डेटनी लोकांच्या आशीर्वादाने फॉर्म होत आहे, मोठं काम हे सरकारचं येणाऱ्या 5 वर्षांमध्ये पण आपल्याला पाहायला मिळेल.
खूप खूप आभारी आहे. हे होते डॉक्टर श्रीकांत शिंदे ज्यांनी सांगितले की या सगळ्या उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत या सगळ्या फक्त चर्चा आहेत, अजून कुठलीही बैठक झालेली नाहीये. मुख्यमंत्री पदाचा निर्णयही अजून काही झालेला नाहीये. 1, 2, 3 दिवसात या सगळ्या गोष्टीचे निर्णय होतील, खाते वाटपही जाहीर होईल आणि ते जनतेला समजेल. सुजित आंबेकर, NDTV Marathi, Dare, Satara.